नमस्कार. कारक कौशल्ये मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासासाठी आवश्यक आहे. ही कौशल्ये आत्मसात केल्याने मुले अधिक आत्मविश्वासू, सक्षम आणि आनंदी होतात. कारक कौशल्ये म्हणजे शरीराच्या हालचालींशी संबंधित कौशल्ये. स्थूल आणि सूक्ष्मकारक कौशल्ये यांचा विकास मुलांसाठी महत्त्वाचा आहे, ज्यामुळे त्यांची चांगली वाढ आणि विकास होतो. नुकताच मालवण तालुक्यातील देवबाग हायस्कूलमध्ये करवंटी वस्तू बनविणे मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. या माध्यमातून भूषण मेतर यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांना सूक्ष्मकारक कौशल्याचे विविध पैलू अनुभवता आले. याविषयीच पाहूया सविस्तर.
अखिल देवबाग विकास मंडळ मुंबई संचलित Doctor Datta Samant English School Devbag या प्रशालेत आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत नारळाच्या करवंटीपासून वस्तू बनवणे या विषयावर प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भूषण मेतर यांनी विद्यार्थ्यांना करवंटीपासून विविध वस्तू बनवण्याची प्रात्यक्षिकं दाखवून मार्गदर्शन केले. देवबाग हायस्कूलच्या सभागृहात आयोजित या कार्यक्रमात प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ रचना खोबरेकर यांनी सूक्ष्म कारक कौशल्य मार्गदर्शक भूषण मेतर यांचं स्वागत केलं, तर शिक्षक विवेक गोसावी यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी श्री मेतर यांनी करवंटी आणि त्यापासून बनवता येणाऱ्या विविध वस्तूंचा वापरायोग्य तसेच शोभेच्या इको फ्रेंडली वस्तू याविषयी माहिती दिली. या वस्तू कशा पद्धतीने बनवल्या जातात याचं प्रात्यक्षिकही त्यांनी मुलांना दाखवलं. मुलांना करवंटीपासून हाती व मोजक्या उपलब्ध साहित्याने बनवता येईल असे कप, पेले अशा विविध वस्तू त्यांनी बनवून दाखवल्या. करवंटीपासून वस्तू बनवताना घ्यायची काळजी, या वस्तूंना असलेली मागणी आणि यातील व्यवसाय संधी याविषयी भूषण मेतर यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित प्रशालेतील इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. सूत्रसंचालन विवेक गोसावी यांनी केलं, तर आभार रुपेश खोबरेकर यांनी मानले. यावेळी शिक्षक श्री घेवडे, श्री मेस्त्री उर्फ पाटणे, कुमारी मांजरेकर व प्रशालेतील कर्मचारी श्री कडू, श्री मांजरेकर आणि श्री चोपडेकर उपस्थित होते.
अशा उपक्रमांद्वारे शैक्षणिक स्तरावर शारीरिक व मानसिक जडणघडणीसाठी पूरक अशा विविध प्रकारच्या सूक्ष्मकारक कौशल्यांचा जागर होतो, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे.